मी काय म्हणून राहिलो, पहिले हे घराचं घेऊन टाका ना, घराचं मिटून टाका पहिले. कसं ठरवलं आहे तुम्ही, काय ठरवलं आहे नाही काय सांगा पहिले. घराचं कसं आहे काय आहे ते सांगा पहिले. हे पाहता ठरवायचं तर काही नाही आहे नाही काय. आता जशी वंदना लग्न करून आली तशी ती ह्या घरात राहून राहिली. हां, घर होतं कसं, तिनं केलं कसं पा, दोन खोल्या तिनं बांधल्या, ते त्या घरात राहून राहिली. आता तिचं तिचं सर्व बरोबर तिनं ते करून घेतलंय तिथं, तर ते दोन खोली तेच राहील. तिनं ज्या बांधल्या त्या खोल्या तिच्याच राहतील. पाहिजे तर मी हे माई खोली आणि मागचं अंगण येले देऊन टाकतो.
अमाय बाई, हे कोणती वाटणी होय बापा? आ अर्ध अर्ध करायचं ठरवलंय, हे कोणती वाटणी होय? पहा आता तुम्ही सारे जण आहे इथं. हा पाहे काय बोलून राहिले. हा तिनं बांधलं म्हणते तर ते घेईन म्हणते. मी होती काय पाहिले? तिनं बांधलं हिनं बांधलं, काऊन बांधलं, कायले बांधलं? आम्ही म्हटलं तर काय बांध म्हणून? हा तिनं घेतलं बांधून तिचं तिचं एवढ्या वर्षापासून वावर करून राहिले, वावराचं खाऊन राहिले, त्याच पैशानं बांधलं असेल ना. ते काही नाही, एक खोलीमध्ये पाहिजे, दोन खोलीतले. हा हे पडकी पडकी खोलीमध्ये देता का तुम्ही? हा असं तसं समजून राहिले का? मला काय अक्कल नाही काय? समजत नाही का मला काही? हा पहिलेच ठरवून घेतलं ना, हे नाटक करून दिलं आता वाटणीचं. पहिले सारं ठरवून घेतलं होतं कोणतं कोणाला द्यायचं काय नाही द्यायचं म्हणून. त्यातली एक खोली मला पाहिजे. अहो मी ना थांब ना जराशी, का बोलाच लागते का हो? कोणी बोलून राहिलं काय? थांब ना जराशी, ऐकून तर घे पहिले काय म्हणून राहिले तर. आपलीच लावून राहिली. हा थांब जराशी, मंदा मंदात बोलू नको. हा, मंदा मंदात बोलू नको म्हणून राहिली. हा मंदा मंदात बोलू नको, मग काय बोलू? सारं दिल्यावर बोलू काय मग? सारं तिलाच देऊन टाका. हा मला काही नाही पाहिजे, मी राहतो रस्त्यावर, झोपतो इथे रस्त्यावरच.
प्रकाश, तुझं काय म्हणणं आहे? हा तू सांग ना, आबाजी म्हणून राहिले ते बरोबर आहे का नाही सांग बरं. ते तर अशी भांडून राहिली जसं इले राच आहे इथं. हा कालपर्यंत म्हणे मला राच नाही म्हणे, आज खोली मागून राहिली, कायलेच मागून राहिली. राहू दे त्याचं त्याला बांधलं होय. हा तसंही आपल्याला इकच लागते, इकडचं इकडचं मी घेऊन टाकतो, बरं आहे नाही का कोपऱ्यातलं. हां अर्ध अर्ध बरोबर जर वाटलं गेलं, आता तिकडचं घेतलं तर अर्ध धड तिकडचं नाही, धड इकडचं नाही. ते मॅट बाई आहे म्हणतातच बोलत राहील, तिला सांगितलं ना बोलू नको म्हणून. मी ना थांबव. हां नाही बरोबर आहे, आबाजीचं बरोबर आहे, मला चालते ते. आबाजी म्हणून राहिले ते बरोबर आहे, मला ते खोली द्या आणि मागचं अंगण द्या.
प्रकाशला काय विचारता? प्रकाशला काही ना काही विचारू, मला विचारू ना, मी सांगतो. हा प्रकाश काय सांगणार नाही, मी सांगतो. हा मोठी आली, सारं तिला देऊन टाका ना, देऊन टाका तिला सारं. काय वाटण्या करून राहिले मग?
बाप्पा आली मोठी. हा इले विचारून वाटण्या करायला लागते. कोण होय हो तू?
नाही बाई बापा, हो दोघी जणी चुपचाप बसा ना, वाटण्या करायला लागते की नाही का भांडणच करता? हा का नेऊ तुम्हाला दोघीले घराच्या बाहेर?
बरं मग आबाजी, अं, प्रकाश म्हणते का द्या म्हणते ते खोली द्या आणि तिकडचं अंगण द्या म्हणते. झालं मग. हां प्रकाश बरोबर आहे ना, की अजून तुला काही म्हणायचं आहे? आताच सांगून दे.
आम्ही सांगून राहिली, मला संडासही पाहिजे, बाथरूमही पाहिजे आणि ते एक मागची खोली पाहिजे.
सांग काय हो तुले, सांग काय येऊ काय तिथं? हा ये बरं तू, ये हो तू इकडे, तू पाय टाक फक्त. हा माझ्या घर आहे, माझ्या संडासात तू पाय टाक, पाय मी काय करतो मग. हा नावाची वंदना नाही, मी दाखवतोच तुला. मी त्या पाहिलंच नाही अजून वंदना काय आहे म्हणून. ये हो तू.
नाही बी वंदना का हो बोलावलं ना आम्हाला? हा तुम्ही बोलावलं ना म्हणून आलो आम्ही वाटण्या करायसाठी. सांगा आता तुम्ही दोघीच जणी करून दिल्या वाटण्या तर करा ना मग, आम्हाला काय बोलावलं? जाऊ काय आम्ही घरी?
थांब ना जराशी वंदना, हा थांब जराशी, काही भरोसा गिरोसा आहे की नाही कोणावर? हा बोलून राहिलो ना इथं आम्ही सारे जण, मंदा मंदात बोलाच लागते काय? नाही बरोबर आहे. एक ह्या दोन खोल्या बांधल्या, खोल्या वंदनालेच द्या, हे एक खोली तुमची येईल द्या. एका खोलीत यायचं भागते, याचं पोरगं लहान आहे, एका तीन माणसाचं एका खोलीत भागते. तुम्हाला तेवढ्या चार माणसाला आता चार जण तेच आहे. आणि आबाजी तुम्ही कुठून राहाल मग, तुमचं कसं मग? मग काय लेकाचं झोपन मी इथंच, माझी खाट तर तशी बहिरच पडली होई असते. मी कुठेही झोपन, मंदिरात जाऊन झोपन मी, देवळाच्या पायरीवर तिथे झोपता येते, चांगली जागा आहे तिथं, तिथं झाडाची सावली आहे, थंडी थंडी हवा आहे, मग काही नाही आहे, मी कुठेही झोपलो तर चालते.
सांग आता दोन्ही खोल्या त्याला देऊन राहिले तर मग आबाजी तिकडेच राहतील. हे काय विचाराची गोष्ट आहे काय? काय विचारायला लागते? तिकडेच राहतील ते काय एका खोलीत काय सारे जण राहतील काय? नाही बी, वाटणे आबाजीचे वाटणे करून राहिले का व? हा आबाजीचं घर होय, कुठे झोपतील त्याला वाटन तिथं. हा त्याला वाटन तिथं त्याची खाट टाकतील ते झोपतील ते. आबाजीचे सांगून सांगून राहिले कुठे राहतील काय राहतील म्हणून.
माय मी काय जाऊ देतो बापा आबाजीला इकडे तिकडे? हा आबाजी आमच्या संग राहते, आमच्या संग राहते. हा काय जातील ते इकडे तिकडे, त्याचं घर होय हे. सांग आता.
पण बापा करतो तर मग काय झालं, जो घेईन तो करन. हा सारा आबाजी तुलाच देऊन राहिले ना, मग तुलाच करा लागल. मला देऊन राहिले का ते काही? नाही बाई लयच झालं बापा, हे ऐकूनच नाही राहिलं. हा चुपचाप बसा बरं तुम्ही दोघे जणी आता, नाही तर मी तुम्हाला खरंच दोघीले घराच्या बाहेर काढतो, इकडे ओट्यावर बसवतो तुम्हाला. सारं झालं की मग बोलावतो तुम्हाला, मग सांगतो काय काय झालं म्हणून. हा आता जर कोणी बोललं तर पाहा कधी.
हां बरोबर आहे. संडास न्हाणी नाही का ते आता बांधन त्या वक्ती बांधन तो, हां तोपर्यंत तो तेल वापरू द्या ना. हां वंदना वापरू दे बाई येईल. बरं प्रकाश, मग अजून काही झालं आता? वावराचं झालं, घराचं झालं, हां आता काय राहिलं? नाही वावराचं झालं, घराचं झालं. हां केजरी भाऊ मी त्याला दिलं नाही, त्याच्या नावाने करून राहिलो मी. मी तुमच्या संग समोर अजून पहिले अजून स्पष्ट करून राहिलो का मी त्याले त्याच्या नावानं करून देऊन राहिलो नाही आणि देणारही नाही. जोपर्यंत माझ्या नातीचं लग्न होत नाही मी कोणाच्या नावानं काहीच करून देत नाही. सगळं माझ्या नावानं आहे, माझ्याच नावानं राहील. हां हे तुम्ही सगळेजण ऐकून घ्या, याच्यात तुम्ही कोणाचंच काही ऐकणार नाही. हां हा माया फैसला होय, माया फैसल्यावर मी पक्का आहे, मला काही तुम्ही समजून सांगू नका. पण मी पाहणार आहे एक वर्षात हा घराचं काय करते, हां काही घरगीर बांधते नाही बांधत का काय असं म्हणजे काय करते ह्या घराचं, ते वावरात काय पेरते कसं करते, मी याचं पाहतो. यानं जर बरोबर केलं, हां ते वावर घेतलं पडलंय तसं त्याचं काय करून राहिलं काय नाही, घर घेतलं, हां आता जसं घर आहे तसं घर राहिलं पाहिजे बिलकुल, जसं आता वंदनानं ठेवलं तसंच घर राहिलं पाहिजे. हां एक पोपडाने निघालं पाहिजे घराचं, सांगून राहिलो मी.
बाप्पा एक एकर म्हणजे लयच आहे. हा पोते भरू भरू त्याच्यात निघतील. हा श्रीमंत होऊन जाऊ आम्ही एका एकरात, असे बोलून राहिले का बस जसं.
असं एका एकराची किंमत तुला काय माहिती आहे हो बाई? हां काय माहिती आहे तुला? घेऊन दाखव ना, अर्धा एकर घेऊन दाखव मग बोल. मी ना तुला सांगून राहिलो, हा चुपचाप बसता नेऊन राहील का तुला? हा नाही तर होय मग तिकडे होय, अंदर होय, जाय बरं तू, बोल नको तू. बरं झालं काय मग, का अजून काही राहिलं आता?
नाही बाई झालं काय म्हणते सांगा आता का निरा काय मग खोली दिली मागचं अंगण दिलं, काही भांडे गिंडे, हा झोपायला गादी गिदी वाकया गिकया एखादी खाटगीट, हा काहीच नाही पाहिजे का आम्हाला? क- क- कसं म्हणजे काय जगाव कसं माणसानं? हा घर दिलं झालं काय?
हे पाय मी सांगून राहिली. हा मी पहिले बोलली, मी दोन दिवसापासून बोंबलून राहिली. मी माझ्या घरातली एक काडी तुला देत नाही. जे म्या घेतलं त्यातलं तुला मी काहीच देत नाही. वाकया म्या शिवल्या, गाद्या म्या करून घेतल्या, खाटा म्या बनवल्या, मी तुले काहीच देत नाही.
असं देत नाही का हो? ते गाठोडे बांधून ठेवले हिनं सारं जमा करून ते खोलीत नेऊन ठेवलं. हा कालपासून ते तेच काम करून मी पाहूनच राहिली तिच्या इकडे. सारं तिनं गाठोडे बांधू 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 त्या स्वयंपाक खोलीत नेऊन ठेवले. काय त्या गाठोडे दाखव बरं, आण सगळे ते गाठोडे इथं आण, दाखव सगळे. हा माझ्या सासूचे भांडे गिंडे काही होते का नाही? का सारं त्याच घेतलं? काय बांधून ठेवलं गाठोड्यात? संदुका गिंदुकात काय आहे तुला दाखव आम्हाला.
सांगू काय हो तुले, सांगू काय? येऊ काय तिथं? हा एक केस नाही ठेवणार त्या डोक्यावर. मला विचारून राहिली. गाठड्यात कपडे आहे माया, आबाजीच्या खोलीत माझं सामान होतं ते सारं मी माझ्या खोलीत नेऊन ठेवलं. हा संदूक रिकामं केलं, घे ना ते रिकामे संदूक घे तू. हा द्या हिला संदूक द्या. आणि ते दोन चार भांडे आहे माझ्या सासूचे. हा एक तो हंडा आहे, एक गुळाचा डब्बा आहे आणि ते गिल्लास आहे, घे ना त्यातलं तुला काय पाहिजे तर. हा मला म्हणून राहील माझ्या स्टीलच्या भांड्यावर त्या जर नजर टाकली पाहिलंय, हा इथंच उभी आहे मी. हा माझ्या दरवाजात मी उभी आहे, तर येऊन दाखव फक्त इकडे, पायरी तर चढून दाखव तू. हा सांगतो मग तुले कशी माया मागून राहिली का हो. येऊ तू ये इकडे.
असं सारे तुझेच भांडे होय नाही हो? हा स्टीलचे भांडे सारे तुझेच होय. अ कांता मावशी कुठे आहे बोला ना. हा माझ्या सासूचे काही भांडेच नव्हते काय? अमाय नव्हते हो, त्या सासूजवळ स्टीलचे भांडे कायचे होते हो? पितळचे भांडे होते तिचे. हा ताटं गिटं होते पितळचे, एक मला वाटतं कोपर होता आणि ते बरोबर आहे तिचा गुळाचा डब्बा, हंडा होता तिचा, अजून गिल्लास गिल्लास असतील. जास्त भांडे नव्हते ना हो? कायचे भांडे होते हो? पाणी भरायला सगळे माठ गिठ मातीचेच होते. हा ते बकेटा होते बापा पाणी भरायचे, आणि बाकीचं तर भरायसाठी ते टपऱ्याचे डब्बेच राहे हो. तेव्हा त्या वक्ती होते काय असे भांडे गिंडे? हो नाही तर काय तो जास्त भांडे नव्हते ना, भांडेच नव्हते मला माहित आहे ना. कोणते भांडे होते त्या सासूजवळ? कामापुरते त्याचे त्याचे भांडे होते बापा. आता वावरात जाणारे मजुरी करणारे हे माणसं, कायचे भांडे आणि कायचं काय हो? तर म्हणजे हे सारे स्टीलचे गिलचे भांडे सारे हिचेच होय नाही? हा नाव असतील ना त्याच्यावर मग. हा नाव वाचू वाचू भांड्याची वाटणी करा. ज्याच्यावर हिचं नाव आहे ते तिले द्या, ज्याच्यावर नाव नाही ते मला द्या.
मॅट तोंडे सांगून राहील ना मग. हा मला माहित होतं का वाटण्या गिटण्या होतील म्हणून, नाही तर भांड्यावर नाव टाकून घेतले असते. हा माझ्या भांड्यावर नाव नाहीये पण सारे म्या घेतले. हा केसवालेकडून घेतले, हा लोकांच्या वाक्या शिवून दिल्या, लोकांच्या घर सारवले, मग मी हे सगळं एवढी मोठी माझी जिंदगानी तयार केली. काय वाटून राहिलं होतं तुले?
कोणाच्या केसावर भांडे घेतले असं ना मामीनं? हा याच्या डोक्यावर तर केस आहे, मामाच्या डोक्यावर केस आहे, आबाजीच्या केसावर घेतले वाटते भांडे. आबाजीच्या डोक्यावर एकही केस नाही, म्हणजे आबाजीच्या डोक्यावरचे केस इकू इकू भांडे घेतले काय ना? आबाजी तुमच्या डोक्यावरचे केस इकून इकून भांडे घेतले वाटते, तुमच्या डोक्यावर एकही केस नाही. पाय ना मामाच्या डोक्यावर आहे, मामीच्या डोक्यावर केस आहे. का सांगू ताई, मला वाटतं आबाजीच्याच डोक्यावरचे केस इकू इकू भांडे घेतले मामीनं.
काय हे पोट्ट भलं बोलते ना, लयच बोलते. काय नाही बसले रे इथं? वा बाई रा, जा तिकडे खेळायला.
सांगत हा मला देत नाही म्हणते. मग ते भांडे माझ्या सासूचे तर भांडे दाखवा आण ना इकडे. हा कसं रे त्यांना लपूनच ठेवलं तिकडे, भरून ठेवलं, मारे गाठोडे बांधून ठेवले. पण का हो? तू तिथं मुंबईला होती तर मग ते भांडे असतील ना? हा स्वयंपाक पाणी करत नव्हती का तू?
ते भांडे कुठे आहे हो? आणले म्हणते ना ते दोन पोते आणले म्हणते ना भरून. का हो, काय आहे हो त्याच्यात? काय बरं ते भांडे दाखव बरं, काय आहे त्याच्यात? अमाय बाई, बापा नाही घेतले ते भांडे. हा माझे भांडे होय त्याच्यात काही असं मुंबईहून आणलं माहितीये का? इच्छा होय काय? मी इच्छाची गोष्ट करून राहिली. हा वाटण्या इच्छाच्या गोष्टीच्या करा इथं जे आहे ते. हा हे म्हणून राहिली तर का मी ऐकून घेईन काय? हा ते म्हणते म्या घेतले म्हणते स्टीलचे सारे भांडे. मी होती का पाहिले? मी म्हणून राहील ज्याच्यावर नाव नाही ते भांडे मला द्या, नाववाले भांडे तिले द्या, तिच्या नावाचे भांडे असतील तिचे तिचे. पाय, तू काही जास्तीचं बोलू नको हं? हा तुझ्याजवळ ते भांडे आहे, त्या दोन पोते भांडे भरून आणले, तिथं स्वयंपाक पाणी करत होती ना तू, ते भांडे तू घे. जास्तीचं बिलकुल जास्तीचं बोलायचं नाही आणि आवाज चढून तर बिलकुल बोलायचं नाही. कोणासंग बोलून राहिली हो तू? हा वाकडं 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 तुझ्या संग चांगलं बोलून राहिलं. काही असं असं नाही ना का सारं तिला देऊन राहिलं तुला देऊन नाही राहिलं म्हणून देऊन नाही राहिलं काय? हा सारं तर बरोबर होऊन राहिलं. ते भांडे तुझ्याजवळ ठेव, तिचे भांडे तिच्याजवळ राहते. राहिले तुझ्या सासूचे भांडे. हा आण रे बाबू, आण बरं इकडे, आणू बाई. बापा बापा घरातले तर घरातले, बाहेरचे लोक पाय कसे बोलून राहिले. हा हे असं आहे. हा यानं सारं ठरवलंय ना. हे तर शांता काकू तर बस बापा, शांता काकूनच केलंय सारं.
होय, हा बिलकुल शांताला काही म्हणायचं नाही. काय केलं तिनं? म्या तिला ये म्हटलं म्हणून ते आली. हा त्याला काही काम धंदा नाही का त्याच्या घरी काही इथं येऊन बसासाठी? हा जे ते म्हणून राहिली बरोबर आहे. तुझे भांडे तू वापर, तिचे भांडे ते वापरत राहिले. माझ्या बायकोचे भांडे हा काही आणा गिना नाही लागत, काही दाखवा नाही लागत. तिचे भांडे मी आज तुमच्या सगळे समोर सांगतो, लय कष्टानं भांडे घेतले तिनं. ते लय भांडे घासू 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 हा असं तिनं घर सजवलं होतं तिचं तिचं लहानसं घर तिनं त्या भांड्यानं सजवलं होतं. ते भांडे ना मी तुला देत नाही ना तिला देत नाही. आज मी तुम्हाला सांगून राहिलो, तुम्ही सारे जण इथं आहे, ते भांडे तुम्ही मंडळाला देऊन टाका गावातल्या. हा राहू द्या आमची आठवण, म्हाताऱ्या माणसाची गरीबाची आठवण राहू द्या, गा- गावाल्याच्या कामात पडू द्या ते भांडे. मी कोणालाच नाही देत, घेऊन जा ते भांडे सारे तुम्ही.
बाय बाई बापा बोला ना आता तर बोला काहीतरी. का कानात चाललं की नाही? का तोंड शिवलं तुमचं? हा बोला ना आता. मोठे मला म्हणत होते हे करन आणि ते करन, यू करन आणि टिव करन, आठ दिवसात तुला मी पाय तिथून काढतो की नाही. हा आपण घरी आले आलो नाही आता बोला ना. हा ते सारे भांडे गिंडे मंडळाला देतो म्हणते. हा बापा तिचे स्टीलचे भांडे तिचे होय, हा बाकीचे घरातले भांडे मंडळाले. मला काय मग, मला काहीच नाही. बस बापा हे माणूस तर निरा म्हणजे कसं आहे याचं मला समजतच नाही. त्याच्या डोक्यात काय चालू असते, कायचे किडे असते त्याच्या डोक्यात. हा मला तिथून आणलं मुंबईहून, मला म्हणे चल म्हणे पाय ना म्हणे सारं देतो म्हणे तुले, माझ्या घरी हे आहे माझ्या घरी ते आहे, यू आहे टिव आहे. हा एवढे लाख भेटतीन तेवढे लाख भेटतीन, आपण हे करू ते करू. हा दोन महिने झाले मला एक तर इथं आणून बसवलं. आता ते एक तेवढं ते वावर खडलं ते एक एक कर आणि पडकं पडकं घर मला देऊन राहिले. हा एक भांडं मला त्या घरातलं देऊन राहिले, एवढं पितळ गितळचे भांडे बापा किती किंमत आहे त्याची माहिती आहे काय माणसाला काही? हा कशाचे ताटं गिल्लाच आहे म्हणते सांग आता. चांदीचा भाव आहे ना त्याले. हा ते गंगा केवढ्याचं असं सांग मंडळाला देऊन राहिले. माणूस बोलतच नाही ना काही, काहीच बोलत नाही. मला बोललं बोललं तर माझ्याकडे पाय कसे डोळे वाकू वाकू पाहून राहिले. हा मला कोणीच बोलून देऊन राहिलं. आणि सोडतो काय मी, सोडतो काय, घेतल्याशिवाय राहतो का मी?
आवाजी माया गिल्लास मी नाही देणार, माया गिल्लास मलाच पाहिजे. एक माया आणि एक दादाचा, आम्ही त्याच्यात पाणी पित असतो रोज, मी नाही देणार माया गिल्लास. नाही बी सांग बापा, मी काय म्हणून राहिली, ते गिल्लास बरं बाकीचे भांडे तुम्ही दिले तर दिले बापा, त्या हंड्यानं पाणी भरू भरू खरंच ना जीव जायपर्यंत तिनं पाणी भरलं ना. हा दोनच दिवस झोपली ते, ऊन लागली ऊन लागली असं करत करतच गेली बिचारी. हा उन्हानच गेली म्हणे, ऊन लागलं नाही का, तिने पाणी भरलं ना शेवटपर्यंत त्या हंड्यानं पाणी भरलं. तुमची इच्छा आहे तर तुम्ही द्या ते मंडळाले, बाकीचं द्या तुम्ही, पण ते गिल्लास गिल्लास मी काय म्हणून राहिले, त्या दोन लेकरांना दोन घेतले म्हणते ना, तर मग राहू दे ना. काशा गिशाचं पाहायला भेटते का आता? हा आता ते दिसत नाही ना, डोळ्यानं दिसत नाही, काशाचे ताटं नाही ना, काहीच नाही. काशाचे त्याच्या काशाची जिन्नस केवढी आता बाजारातही दिसत नाही ना. लय त्याला हे आहे बापा, लय महाग आहे पण दिसतच नाही ना, जुन्या गोष्टी आहे त्या. तर राहू द्या ना, हे दोन नातून घेतलं, एक ह्या नात्याला देऊन टाका, एक तुमचं आहे, तुम्ही त्यांनाच पाणी पिता नाही का. ते चारही गिल्लास घरीच राहू द्या, गिल्लास काही देऊ नका, एक इले देऊन टाका.
हा राहू द्या ना, लेकराजवळ राहू द्या आजीची आठवण. हा राहू द्या गिल्लास काय तर खरंच आहे ना, काशाची भांडी दिसते का तर डोळ्यानं? हा आपल्याच गावात असते ना, आपल्याच जवळ आहे, जुन्या माणसाजवळच आहे, कोणाजवळ नाही आहे. मोडू मोडू खाल्ले लोक, काहीच नाही ठेवलं. सर्व पितळ तांब काशाचे गिशाचे सारं मोडू मोडू खाल्लं. हा राहू द्या राहू द्या तेवढं, हे लेकराजवळ राहू द्या.
मग मी तेच तर म्हणून राहिले. हा माझ्या सासूची आठवण, हंडा देऊन टाका तुम्हाला, हंडा द्या, तो गुळाचा डब्बाही मला द्या. सासूची आठवण राहू द्या ना माझ्याजवळ काहीतरी. नाही बी, सांग सासूची आठवण पाहिजे म्हणते, हंडा पाहिजे म्हणते, गुळाचा डब्बा पाहिजे म्हणते. आता मंडळा गिंडळाला काय देता भांडे, मंडळाजवळ लय भांडे आहे ना. हा दोघीत वाटून टाका, काही तिले द्या काही हिले द्या, राहू द्या ना घरातले भांडे. माझ्या बहिणीचे भांडेच कोणते होते? हा दोन चार भांडे ते तुम्ही देऊन टाकून राहिले, राहू द्या ना घरातच. हा अशी नजर पडली तिच्यावर तर तिची आठवण येते ना, दिसलं डोळ्यानं तरी आठवण येते, तर हंडा पाहिला की तिची आठवण येते, तेच दिसते डोळ्यासमोर. हा निरा उन्हातानाचं पाण्या पावसाचं पाणी भरे ना बापा, सांग आता. हा राहू दे ना, काय देऊन राहिले मंडळाला, काय पाहिजे हाय ना मंडळाकडे त्याचे भांडे, लय भांडे.
कायची आठवण आणि कायचं काय. हा त्याचे भांडे मी सारे भरून ठेवले. हे घेतील एक भांडं कुठं पळण, दुसरं भांडं कुठं पळण, अव एकासाठी मागून राहिले हे. हा एकाच्या आहे त्याले आताच बोलली ना, दिसते का म्हणून नजरेनं नाही दिसत ना तसे भांडे आता दिसतच नाही. इकून टाकन काय करण, माया जीव आहे, माया जीवात जीव आहे, माया डोळ्यात डोळे आहे, मला दिसून राहिलं तोपर्यंत मी भांडे काही कोणाला देत नाही, भांडेही देत नाही, काहीच देत नाही मी. मी मेल्यावर करा काय करावं लागते तर, हा काही करा. आता ते भांडे जर मंडळात दिले तर ते कायम तिथं कायमस्वरूपी तिथं राहतील. हा गावाला आमची आठवण राहील, कोणी म्हणून आबाजीनं दिला होता, आबाजीनं दिला होता, बुडीचा होय. हा जशी तू आता म्हणून राहिली कांता बुडी डोळ्यासमोर दिसते, तसं लोकही दिसन ना बापा, आम्ही कसं होतो काय होतो. हा लोकांच्या मनात राहू आम्ही, काय नाही तर मेलं खाल्लं पेल्लं सरलं काय राहते नाही तर. हा मी तर काही कोणाला देत नाही, हे इकून टाकते, हे ठेवत नाही, एकासाठी मागून राहिली ते. कायची आठवण आणि कायचं काय एवढं प्रेम आहे काय, काही आठवण गिठवण एकासाठी मागून राहिली ते.
बापा मग सर असंच करायला होतं, काय नाटक करून राहिले मग वाटणी गिटणीचं? हे कोणती वाटणी होय मग? हा एक भांडं नाही, एक आम्हाला एक वाकाई देऊन नाही राहिले. हा एक खटा गिटा काहीच नाही आम्हाला. हा एखादं त्यातलं काय म्हणजे एखादं ताट नाही, एखादी वाटी नाही, एखादा डब्बा डुब्बा काहीच नाही. नाही बाई आता कायलाच भांडून राहिले, एवढं भांडून काही होणार नाही ना. आबाजी ऐकते कोणाचं, कोणाचंच नाही ऐकत, शांताबाईच ऐकते फक्त. शांताबाईने सांगितलं नाही की गिल्लास द्या, एक एक गिल्लास देऊन टाकते ते. भांडे बांधून ठेवतो म्हणते, बांधून ठेवू द्या. हा ठेवू द्या ना बांधून, आज नाही उद्या घेऊन टाका मग. सांगा आता कायलाच भांडून राहिली.
कांता मावशी, माझ्या सासूजवळ सोनं गिनं किती होतं? काय काय होतं माझ्या सासूजवळ? नाही बे, आली काय सोन्यावर? कायचं सोनं होतं हो त्या सासूजवळ? हा, कोणतं सोनं होतं? तुम्हाला विचारलं काय मी? मी कांता मावशीला विचारून राहील ना, तुम्हाला विचारलं काय? का हो कांता मावशी, सांगा ना. हा, कोणतं कोणतं सोनं होतं माझ्या सासूजवळ सांगा बरं. नाही नव्हतं हो, जास्त सोनं नव्हतं ना, काही सोनं नव्हतं त्या सासूजवळ. बिचारे डोरलं होतं, मणी होते व कानात बिऱ्या होत्या, तर सोनं नव्हतं त्या सासूजवळ. असं डोरलं होतं, मणी होतं आणि बिऱ्या होत्या नाही? मग त्याची वाटणी असतील ना त्या? हा, कोणाजवळ आहेत मग त्या?
हं? तू विचारून राहिली नाही मग सोनं कुठे आहे म्हणून? तुझ्या सासूचं सोनं कोणती होती तुझी सासू? कशी होती तुझी सासू सांग बरं. हा काळी होती, गोरी होती? हा पाहिलं होतं त्या सासूले? बोललो त्या सासूबद्दल, विचारलं त्या काही आल्यापासून? हा का माझी सासू कशी होती, काय होती? आली तू माझ्याजवळ बसली काय दोन मिनिटं अशी दोन घडी बसली का माझ्या संग बोलली सासूची गोष्ट गिष्ट? सासूचं सोनं पाहिजे तुला नाही हो? हा काढू का गेलं घराच्या बाहेर? लय झालं आता यायचं. हा चला निघा तुम्ही, काहीच देत नाही मी येईल, निघा तुम्ही इथून.
नाही ते वाटण्या करून राहिले ना, वाटण्या होय नाही हे वाटण्या अशा असते काय? हा तर मी माझ्या सासूला मी पाहिलं नाही, माझ्या त्याच्या पहिलेच मरून गेली माझी सासू, मी काय करू मग? हा मी पाहिलं नाही म्हणून ते मग मला देणार नाही तुम्ही? नाही याला वाटणे म्हणते. हा एवढ्या वर्षापासून हे वावरा गिवरा करून राहिले, आम्ही तर ते- त्याचं तर बोलूनच नाही राहिलो आम्ही काही. हा नाही पण आता बोलाच लागते ना, बोलाच लागते आता. हा ते वावरा गिवरं हे सारे करून राहिले म्हणतात दोन चार आम्ही गेल्यापासून हेच खाऊन राहिले त्या वावरात एवढ्या वर्षापासून. असंच घर बांधलं होते का? मोठी सांगून राहिली मॅन माया पोरानं घर बांधलं म्हणते. हा नदीहून पाणी आणू आणू घर बांधलं म्हणते, आम्ही मजुरनी लावलं म्हणते. हे सामान सुमान घरासाठी काही लागलंच नाही काय? हा टिन टपर कावलं गिवलं सांगा आता, सिमेंट माती काही लागलं नाही काय? कुठून आणलं मग हे? वावराच्या पैशावरूनच केलं ना. हा काही एवढं समजत नाही का आम्ही? काय म्हणजे लयच मॅट आहे का आम्ही? आम्हाला काही समजतच नाही. नाही आ, सांगून राहिली म्या केलं म्या केलं म्या केलं. हा त्या वावराच्या पैशात सारं येणं हे सारं बरोबर करून घेतलं आणि आता मला ते पडकं घर खंडारा मला देऊन राहिले, अंगणात मला म्हणते तिकडे जाय म्हणते तू. हा तरी मी काही बोलच नाही, चुपचापच बसू मी.
स आता तुला हे आयत्या उयत्या खोल्या दिसून राहिल्या, तू होती काय हो पाहासाठी? हा कोणते कष्ट केले आम्ही, कसं केलं काय केलं, होती काय तू मोठी म्हणून राहिली? हा त्या नवऱ्यानं तिकडे काम केलं नाही काय मुंबईत, पैसे गिसे कमावले नाही काय, काय केलं त्या पैशाचं मग? दाखव ना, एक खोली तर बांधून दाखव, मग कर गोष्टी.
याच्यासाठीच मी म्हणून राहिलो होतो ना, हे वाटणं गिटणं मला करायचंच नव्हतं ना, याच्यासाठीच मी म्हणून राहिलो होतो. हा हे सुधरत नाहीत का हे? सुधरणारे लोक आहेत का हे? हा आयतं पाहिजे येईल सारं दिसून राहिलं त्याच्या डोळ्यानं, त्याला आयतं पाहिजे. हा कष्ट माहिती आहे का येईल कोणाचे, कसे कष्ट करायला लागते, काय करायला लागते, उन्हात तानात कसं काम करायला लागते. हा एका इकडे बैल असते ना, एका एकच बैल आहे ना, एक बैल आहे आमच्या घरी, एका बैल एका बैल एका इकडे तो बैल असते ना, एका इकडे हा स्वतःला झोपून घेते. हा वावर पेरते तो. हा सांग हे म्हणून राहिली की काय केलं म्हणते, कायचे कष्ट केले म्हणते. हा हिला माहिती आहे का? जा ना आता तुम्हाला एक एकर देऊन राहिलो ना, करून दाखवता एक एकरात काय करता आणि कसं करता पाहतो ना आता तुमचं मी. हा पाहिल्यावर ठरवतो मग मी, अजून ठरलं नाही की काही, पाहिल्यावर ठरवतो.
कष्ट सारे तुम्हीच केले ना. हा गावातच सारे कष्ट आहे, ते मुंबईत कायचे कष्ट आहे? तोंड उघडलं की तोंडात जाते आपल्या मनानं, पलंगावर बसल्या बसल्या सगळं भेटते. हा तिथं काही आम्ही कष्ट केलेच नाही पोटा पाण्यासाठी. बापा तुम्हाला माहित आहे काय मुंबईला गेले का तुम्ही कधी? पाहिलं काय मुंबईचं जीवन? हं, आम्हाला शिकून राहिले.
बस बस झालं झालं आता माझ्या वाटण्या झाल्या. कबूल असेल तर ठीक, हा कबूल असेल तर येणार राव इथून, नाही तर आताच्या आता तुमचे ते पोते उचला, दोन पोते, चला निघा करा तू. नाही देत मी, जा काय करतो करून घे, काहीच देत नाही मी.
इकडंच वाटते सर आता मी ना तू मॅट झाली का तू? थांब ना जराशी. मॅट तोंड तुला राज आहे का इथं? हां, मी सर जोडून आणलं एवढं सगळं, आता भेटलं ना. हां, भेटायची गॅरंटी नव्हती, बिलकुल नव्हती, झिरो टक्के गॅरंटी होती भेटायची, भेटलं नाही सगळं. आता थांब ना जराशी. हां, आता कसं नावानं करून घ्यायचं, काय करायचं ते पाहा लागेल का? भांडतच बसतं त्या टपऱ्या भांडीसाठी. हां, नाही पाहिजे तर मला नाही पाहिजे ते भांडी गिंडे, मला जे पाहिजे ते भेटलं मला. तू आता चुपचाप बस. आता एक शब्द जरी बोलली ना तर तू आहे मी आहे मग आता. हां, तू लालच करून टाकतो, ते गालच लाल करून टाकतो इच्छा इथंच. हां, बिलकुल बोलायचं नाही आता.
मलाच म्हणा अजून तुम्ही. हा, तुमचा जोर सरा मायावर चालतो ना, बापासमोर त्या वहिनी समोर बोलता का तुम्ही तुमच्या? मलाच बोला ना, मला चुप करा तुम्ही. हा, घेतलंच तिनं सारं, कसं घेतलं तिने? हा, दिलं का तिनं मला काही? काहीच नाही दिलं ना, सारं तिनं घेतलं बरोबर.
बरं झाली मग आता हे वाटणी. हां, अशी झाली वाटणी. काशीनाथ, प्रकाश, आता हे असं ठरलं आहे सर. हां, जे ठरलं आहे त्याप्रमाणे आता सारं होईल. आबाजी आहे आणि तुम्ही आहे आता. हां, काही आबाजी काही झालं अजून काही लागलं सवरलं तर आम्हाला सांगा. हां, आता आम्ही सारे साक्षी आहे इथं, आमच्या साक्षीनं तुम्ही आता वाटणी केली. हां बाबू, जसं ठरलं आहे तसं करायला लागेल. एक वर्ष तू ते वावर गिवर सारं करून दाखव. हां, घर दार सारं जसं आहे तसं आबाजी म्हणते तसं करून दाखवा तुम्ही. हां, मग पुढची गोष्ट करू आपण. पुढची गोष्ट तर काही आहेच नाही ना, पुढची गोष्ट आहेच नाही. एकासाठी तुम्ही यायला काहीच देत नाही, एक चमचाही देत नाही घरातलं एकासाठी. हां, वावर आणि घर तर दूरच राहिलं. मग येईल राहायचं असं इथं करायचं असं तर मी येईल याच्या नावानं मग करून देईन. नावानं तर म्हणजे माझ्या नातीचं लग्न झालं तुम्ही करतच नाही, मग करून देईन मी. हां, त्याच्यातही त्या नाताचं नाव टाकून मी, इकता येणार नाही हे टाकून देईन बरोबर. हां, तसं कबूल असेल तर ठीक आहे, नाही तर मग येईना आता मी म्हणून राहील ना, येईना इथं थैला गेला उचला इथून निघून जाऊ आता. मुंबईत जाय नाही तर अजून कुठेही जाय, काही कर, आणि येऊ नको वापस, डबल वापस येऊ नको, तोंडही दाखवू नको. नाही आता करतो ना, करतो म्हटलं ना. मला पाहिजे नाही का माझ्या पोटा पाण्याचं, तर मला काही धंदा गिंदा मला पाहिजे नाही का? सांगा बरं तुम्ही आता. समजलं आता मला सारं, माझे डोळे उघडले आता. हां, पाहिजे नाही तर काय, तर माझ्या पोरगं मोठं होऊन राहिलं, शाळा गिळा, त्याचं पुढे आता काही शिक्षण गिक्षण करा नाही लागणार काय मला? मी करतो आता बरोबर, तुम्ही काळजी नका करू, मी सगळं बरोबर करतो. बरं बरं झालं मग आता सगळं बरोबर झालं. आता भांडू गिंडू नका, घरातही भांडू नका, बाहेर भांडू नका. आता सारं तुमचं तुमचं तुम्हाला दिलं त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमचं तुमचं करा आता.
हो, तिनं माझ्या एरियात यायचं नाही, मी तिच्या एरियात जाणार नाही. पहिलं सांग पहिलं सांगून ठेवा तिले, बिलकुल इकडे यायचं नाही. माझ्या खोलीत तर तिनं पाय नाही टाकायचं. संडास बाथरूम तुम्ही म्हणून राहिले तर बरोबर आहे, मी तिला वापरायला द्यायला तयार आहे. हां, पण संडास बाथरूमची साफसफाई हे ते जसं मी करतो तसं ती नाही करा. हां, एक आठवडा मी करा, एक आठवडा तिनं करा.
मी संडास घासतो ते वाले, घास ना तू. हा, तुझ्या संडास आहे ना, तूच घास. होते ना हो वंदना, होते सारं होते. आता ते करणार नाही काय, ते तिचं कर ते तू कर. हा, आता चांगले राहा बापा, दिलं ना आता तुम्हाला, आता चांगलं राहा, भांडण गिंडण करू नका, आपलं आपलं पहा आता. हा, आता ते लेकरं गिकरं लक्ष द्या जरासं. आबाजी तुम्ही आता टेन्शन नका घेऊ, काळजी नका करू आता, आता सारं बरोबर आहे. आणि आम्ही आहे, काही लागलं गिगलं तर आम्हाला सांगा अजून.
काय चालू आहे वाटण्याचं, किती कुठपर्यंत आलं याचं वाटणे? बरं चला मग आता झालं मग आता सारं. हा, जसं ठरवलं तसं राहा आता बरोबर, बिलकुल भांडणं गिंडणं करायचे नाही. झाले का वाटण्या गिटण्या? माझं असं उशीरच झालं यासाठी. वावरात मी आज मजूर बोलावले होते, बोलावच नव्हते लागत आज, मी वावराचं काम आज पण ठेवावं लागत होतं जरासं. झाले का मग वाटण्या गिटण्या?
देख ना आप्पा, इच्छा वाटण्या झाल्या, तुमच्या घरी करावं लागते का वाटण्या?
कोण आहे रे, कोण आहे? हा कोण आहे? हा देख ना कोण आहे रे इकडे तू ये बरं इकडे तू.
चलो मग वंदना, जातो आम्ही. चल बापा.
जी जी थांबा ना, बसा सगळेजण, चहा मांडतो मी.
नाही नाही बापा, केला ना मग चहा, आता नाही पाहिजे चहा घ्या आता. तुमचं हे सारं तुम्ही बरोबर करा आता. हा तुमचं सामान सुमान लावा आता सारं बरोबर इकडे तिकडे तुमचं. हा तर भांडणं गिंडणं करू नका आता, फक्त बरोबर राहा आता. हा बाई मीना ऐकू, हा आता भांडणं गिंडणं नका करू, चांगलं राहा आता आपलं आपलं.
नाही शांत बस ना, बस जरा भर. ठेव बाई चहा ठेव बरं, सारेसाठी ठेव, सगळेसाठीच कर.
नाही बी सांगू आता काय नाही, चहा घे आता, दिवे लागण्याचा टाईम होऊन राहिला ना. हा ठेव बापा मग, ठेवू लवकर ठेव बापा. पा मग असं आहे मग. हा घरोघरी मातीच्या चुली अशा वाटण्या गिटण्या बापा सांगा कसंच करावं आता. हा वाटणी केल्यापेक्षा एकात राहिलं असते, सारं येणं एकात वावर केलं असतं, बरोबर कामधामं केले असते. हा प्रगती त्याच्यातच आहे ना, वाटणीत प्रगती आहे का? एक एकर घेऊन कायच करणार आता आणि काय पुरते त्या एका एकरातलं? खाल्लं पेल्लं असतं, जरासं वाढवायचा विचार करावा माणसानं. तर झाली बापा आता अशी झाली करून दिली त्याची वाटणी. आता आता काय होते आणि काय नाही पुढं. नाही काय चालते मग, व्हिडिओ संपवतो मग आता, चहा पाणी घेऊन जातो मग आता आम्ही आमच्या आमच्या घरी. हां तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा मग, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां चालते मग, भेटू मग आता पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत असेच मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा, स्वतःची काळजी घ्या.